अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आपल्या घरात कुलदेवी ज्या आहेत त्या स्थापना झालेली आहे. आपल्या घरांमध्ये नवरात्र चालू आहे आणि आपल्याला सगळ्यात महत्वाची सेवा म्हणजेच ओटी कशी भरावी, कुलदेवीची ओटी कशी भरली जाते ते तुम्हाला सांगणार आहे. ओटीत काय काय साहित्य आपल्याला ठेवायचं आहे ते देखील मी सांगणार आहे. पण सगळ्यात आधी तर मी तुम्हाला सांगेल की आपण ओटी का भरावी, या गोष्टीचं खूप महत्व आहे. तर का तर माहेर वासनी बोललं जायचं किंवा कुठलीही सुवासनी आपल्या घरात आल्यामुळे त्यांची ओटी जी असते ती भरून द्यायचो आणि आपल्या घरात भरभराटी येते असं म्हटलं जायचं, बरोबर. आणि एक महत्व तुम्हाला सांगेल, ओटी म्हणजेच आपलं ओटी जी असते म्हणजे ओटी पोट जे असतं तिथून एक बाळ जन्माला येत असतं आणि ओटी भरणं म्हणजेच आपलं जे सौभाग्य, ओटी म्हणजे एक सौभाग्याचं लेणं तर असतंच, पण ओटी पोट जर म्हटलं तर आपल्या ओटी भरणे म्हणजेच एखादी बाळ किंवा संतती होण्यासाठी जर प्रॉब्लेम येत असेल तर त्या बाईची देखील ओटी भरली जाते. आणि ही अध्यात्मात असं सांगण्यात आलेलं आहे की याला खूप महत्व दिलं जातं, जेणेकरून आपल्या घरांमध्ये असे अडथळे येऊ नये किंवा काही गोष्टी घडू नयेत म्हणून देवी आईची, कुलस्वामिनी आई आपल्या घरात स्थापना असते त्यांची, आपल्या घरात ते 9 दिवसासाठी वास करत असतात. तर अष्टमी किंवा नवमीला आपण जेव्हा कुलाचार करत असतो त्यानंतर कुलाचार केल्यानंतर आई जायच्या आधी आपल्याला ओटी भरायची असते. आता ओटी केव्हा भरायची हे बघा, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, मासिक धर्म असेल किंवा काही गोष्टी असतील तर तुम्ही 9 दिवसांपैकी केव्हाही ओटी भरली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. बऱ्याच महिलांचा प्रश्न असेल की ताई मला लास्टला माझी डेट येणार आहे, अष्टमी नवमीला नाही जमणार, त्या नॅचरल आहे, नैसर्गिक आहे, ते काही आपल्या हातात नाही. पण जर समजा तुम्हाला जर काही प्रॉब्लेम नाहीये तर तुम्ही अष्टमी नवमीला भरू शकतात. आणि जर तुमचा प्रॉब्लेम येणारा असेल तर तुम्ही पहिल्या माळापासून तर हे मधले दिवस जे असतात दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा या दिवशी सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता, काही हरकत नाही. पण कुलदेवीची ओटी जी असते अष्टमीला आणि नवमीलाच का भरली जाते, कारण अष्टमी नवमी हे शेवटचे दिवस असतात आणि जेव्हा एखादी मुलगी माहेरी येते आणि जायच्या वेळेस जेव्हा सासरी जात असते तेव्हा आपण ओटी भरत असतो. तसंच देवी आई आपल्या घरून अष्टमी नवमी आपला कुलाचार झाल्यानंतर सगळं काही झाल्यानंतर आपल्या घरून जात असतात आणि जायच्या आधी आपल्याला कुलदेवीला ओटी भरायची असते. आता घरच्या घरी आपण ओटी भरू शकतो का? आता कुलदेवीला गेलात तर नक्कीच तुम्ही हीच ओटी मी जी सांगणार आहे ती नेऊ शकतात किंवा घरच्या घरी देखील तुम्ही ओटी भरत असणार तरी देखील तेच सामान तुम्हाला लागणार आहे. तर सामान काय लागतं ते आधी बघा, नंतर मी तुम्हाला सांगते की ओटी कशी भरावी. चला मग बघूया. सगळ्यात आधी आपल्याला ताट घ्यायचं आहे आणि ताटात आपल्याला साडी ठेवायची. ठीक आहे, साडी ठेवा. साडीवरती आपल्याला खण ठेवायचा आहे, जो आपण खण आणलेला असतो तो खण ठेवल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला ज्या तांदूळ असतात ते ठेवायचे.
एक दक्षिणा, सुपारी आणि तांदूळ टाकायचे. त्यानंतर नारळ, श्रीफळ जे असतं ते ठेवायचं. श्रीफळ ठेवून नंतर वेणी जी असते, हा शेंडा इकडे असतो, शेंडा वरती आपल्याला वेणी ठेवायची आहे. त्यानंतर होमपुडा, हळदी कुंकू, ओटीचं सामान आणि पंचखाद्य जे असतं ते. त्यानंतर बांगड्या, मणिमंगळसूत्र, जोडवे, विरोधे बोलले जातात, कुठे कुठे जोडवे बोलतात, कुठे विरोधे बोलतात. नथ जी असते, नथ आपल्याला ठेवायची आहे. टिकलींचं पॉकेट, विडा, विडा जो असतो तो ठेवायचा आहे. आणि फळं जर असली तर फळं नक्कीच ठेवा असं सांगेल. आता तुम्ही जी ओटी बघितली, ओटीचं साहित्य जे बघितलं ते तुम्ही बघितलं आहे, पण त्या व्यतिरिक्त अजून काय आपण त्याच्यात ऍड करू शकतो का? तर तुम्हाला सांगू का, त्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगेल, पाळणा जो असतो तो देखील आपण ठेवू शकतो. पाळणा, खेळणा पाळणा म्हणजे हे देखील 11 अलंकार मध्ये येत असतात. महत्वाचा म्हणजे एक वस्तू असते खेळणा पाळणा जी बोलली जाते. आणि सगळ्यात आधी महत्वाचं तुम्हाला सांगेल की नवरात्र आपली असते, नवरात्रामधलं जो महत्वाचा विधी असतो किंवा महत्वाची पूजा जी असते त्यापैकी एक म्हणजे देवी आईची ओटी भरणं, बरोबर. तर ओटी भरणं म्हणजेच काय तुम्हाला सांगेल, तुमच्या घरात जर संततीसाठी मुलाबाळांना म्हणजे होत नाहीये संततीविषयी, डॉक्टर दवाखाना भरपूर काही गोष्टी केल्या, तर आपण जेव्हा कुलदेवीची ओटी भरत असतो त्यानंतर खूप खूप बदल घडत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, जर तुमच्या घरात संततीसाठी प्रॉब्लेम असेल तर खेळणा पाळणा जो बोलला जातो तो नक्कीच ओटीमध्ये तुम्ही ठेवा. हा तुम्ही खेळणा पाळणा जो असतो तो चांदीचा सुद्धा घेऊ शकता तुमची परिस्थिती असेल तर, नाहीतर आपल्याकडे सुतार जे असतात, आता आमच्या गावाकडे सुतार आहेत तर लाकडी बनवून देतात, ते सुद्धा तुम्ही ओटीमध्ये ठेवू शकतात. त्या व्यतिरिक्त अजून आपण काय ठेवू शकतो, खेळणा पाळणा तुम्हाला मी जसं बोलली ते. तर आणि अजून एक सांगेल तुम्हाला, आपण ओटी भरताना ओटी जी असते ती मनापासून भरा. जेव्हा ओटी भरत असतो तेव्हा आतुरता आपण एखाद्या मुलीची कशी ओटी भरत असतो, आपल्या घरात सुवासनी आलेली असते आणि मनापासून निस्वार्थ भावनेने तुम्ही ओटी भरा.
तुम्हाला सांगते मी, ज्यांच्या घरात संततीचा प्रॉब्लेम असेल नक्कीच हा प्रॉब्लेम दूर होईल. नक्की तुमच्या घरात बाळ कृष्णासारखा एक मुलगा किंवा मुलगी राधासारखी नक्की जन्माला येईल. तर म्हणून या ओटीचं खूप महत्व आहे. त्यानंतर तुम्ही आता नवरात्र गेले, नवरात्रामध्ये ओटी भरली, देवी आईला सांगा की आमच्या घरात देखील पाळणा हलू द्यात. आणि दर पौर्णिमेला सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता, जशी आपण नवरात्रीला भरतो त्या प्रकारे. साडी जी असते ओटीची ती नऊवारीच घ्यायची असं मी तुम्हाला सांगेन. तुम्हाला शक्य होईल तर नऊवारीच साडी घ्या. नऊवार साडी का? कारण 9 रूप असतात देवीची आणि 9 जो असतो 9 रात्र 9 आपले 9 दिवसाचा उपवास चालत असतो, 9 रूप असतात देवीचे. म्हणून आपण साडी देखील वार जे असतात जे 9 वारच घ्यायची असते. शक्य झालं तर नऊवारी घ्या, मिळून जातात बाजारात. आणि काठाची साडी घ्यायची आहे. नंतर तुम्हाला सांगेल रेशीम जे असतं त्याची साडी घ्या, कारण या रेशीम मध्ये देवी आईची सात्विक शक्ती जी असते ती खेचून घेण्याची जी ताकद असते, जी पावर असते ती जास्त असते. आणि म्हणून तुम्हाला सांगेल की अशी साडी जी असते ती घ्या, किंवा कॉटनच्या मिळत असतात बघा काठाच्या, त्या देखील तुम्ही घेतल्या तरी चालेल. कारण कॉटन आणि सिल्क जो असतो हा कापड जो असतो, सिल्क म्हणजे सिल्क म्हणतात याला, तर रेशीम सिल्क मिळतात बघा, तर तशा साड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. काठाची साडी तुम्ही ओटीसाठी घेऊ शकतात. तर नऊवारी मिळाली तर नऊवारीच घ्या असं सांगेल, नाही नऊवारी तर सहावारी देखील घेऊ शकतात, पण नऊवारीच घ्यायचा प्रयत्न करा.
भरत.
असताना आपल्या घरात ओटी भरा किंवा मंदिरात ओटी भरा. तुम्हाला सांगेल मी आता आपल्याला काय करायचंय, जो ताट असेल ओटीचा, बरोबर, हा ताट आपल्या हातात घ्यायचा आहे. जो शेंडा असतो तो देवीकडे करायचा, हे लक्षात ठेवा. नारळाचा शेंडा असा ताट आपण घ्यायचा त्या पद्धतीने, आणि ओटी धरून आपल्याला देवी आईला प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, मी तुझी ओटी भरत आहे. आणि मनापासून मनापासून आपण विनंती करायची आहे, माझ्या कुटुंबावर तुमचं कृपाछत्र अशा प्रकारे राहू द्या. तसंच तुम्हाला ओटी हातात घेऊन तुम्हाला कुलदेवीचा जय जयकार करायचा आहे. आपला जो जय जयकार असतो, उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, हे 3 वेळा आपल्याला जय जयकार करायचा आहे. ओटी भरत असताना आपल्या कपाळी हळदी कुंकू असणं खूप आवश्यक आहे. तसंच तुम्हाला सांगते की आपल्या डोक्यावर पदर असणं खूप आवश्यक आहे. आपण जेव्हा पण ही ओटी आपल्या छातीजवळ म्हणजे आपल्या इथे धरत असतो तर आपल्या हृदयापर्यंत, हृदयापासून आपण अर्पण करत असतो देवी आईला. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला परत सांगेल, आपण जे जयकार करत असताना किंवा ओटी भरत असताना आपल्या स्वतःच्या डोक्यावर पदर असायला हवा, कारण आपण त्याचा मान सन्मान करत असतो. ओटी भरणे म्हणजेच काय, मान सन्मान करणे देवी आईचा. तर जी ओटी हे सगळं आपण जे जयकार केल्यानंतर ओटी भरल्यानंतर ही ओटी तुम्हाला देवी आईच्या चरणाशी तुम्हाला लावायची आहे. आता देवी आईचा आपल्याकडे घट बसवलेला आहे, बरोबर, देवी आई इथे आहे तर घटाला स्पर्श करायचा आहे.
3 वेळा असा स्पर्श करायचा आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर आपण खाली ओटी ठेवायची देवीच्या समोर. ही जी ओटी असते ही रात्रभर आपण ठेवू शकतो. त्याच्यातले थोडे तांदूळ जे असतात ते आपल्या खोळ जी असते, आपला साडीचा भाग आपल्या खोळमध्ये घ्यायचा आणि ते धान्य जे असते, तांदूळ असेल ते आपल्या धान्यामध्ये टाकून द्यायचं आहे, आपले जे तांदूळ असतात तिथे. आता तुम्ही बोलाल की ताई मंदिरात आपण गेलो तर मंदिरात तर मोठी मूर्ती असते, बरोबर, तर मंदिरामध्ये तुम्ही पायाला स्पर्श करू शकता देवी आईच्या, तिथे चालेल. ओटी भरल्यानंतर तुम्हाला एक स्तोत्र पठण करायचं आहे, ते म्हणजेच कोणतं, तर सिद्ध कुंजिका स्तोत्र. तुम्हाला येत असेल तर तुम्ही नक्कीच म्हणावं, नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. नाही येत तुम्हाला तर तुम्हाला सांगेल मोबाईलला लावून द्या तरी देखील चालेल, पण नक्कीच ओटी भरल्यानंतर तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्र हे पठण करा. सिद्ध कुंजिका स्तोत्र पठणाने durgasaptashati path जे पुण्य असतं ते मिळत असतं आणि तेवढा त्याचा प्रभाव देखील आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्रामधील प्रत्येक ओळ ही सिद्ध आहे, प्रत्येक शब्दाचा अर्थ आणि त्याचं पुण्य जे असतं ते अगणित असतं. म्हणून तुम्हाला सांगेल नक्की सिद्ध कुंजिका स्तोत्र जे असतं ते पठण करावं. त्याशिवाय ओटी भरण्याचा जो आपला विधी असतो, पूजा असते, ती अपूर्ण राहत असते. आता ओटी भरल्यानंतर ह्या ओटीच्या सामानाचं करायचं काय? बऱ्याच महिला बोलतील घरात जर आपण ओटीची म्हणजे ओटी भरली देवी आईची तर ह्या ज्या वस्तू असतात या आपण स्वतःला म्हणजे स्वतःला देखील वापरू शकतात. पण एक रात्रभर आपल्याला देवी आईच्या चरणी राहू द्यायची ओटी. नाहीच तर तुम्हाला सांगेल, तुम्हाला जर आवडेल एखाद्या व्यक्तीला द्यायला, तुमच्या ओळखीच्या असतील किंवा गरजू व्यक्तीला तुम्ही ओटीचं सगळं काही साहित्य ओटी भरू शकतात. एखादी महिलेची, एखाद्या स्त्रीची, सौभाग्यवती स्त्री असेल ज्यांची परिस्थिती नाही, अशा स्त्रियांची तुम्ही ओटीमध्ये सुद्धा ही ओटी टाकू शकतात. आणि जर तुम्हाला सांगेल नाही झालं तर ही ओटी दुसऱ्या दिवशी आपल्या जवळपास आपल्या कुलदेवीचं जर मंदिर असेल, कुलस्वामिनीचं तुमच्या जर मंदिर असेल तर मंदिरात सुद्धा तुम्ही देऊ शकतात, किंवा दुसऱ्या देवीचं मंदिर, महालक्ष्मी, रेणुका आई, तुळजापूरच्या कुठल्याही देवीचं मंदिर असेल तिथे देखील तुम्ही ही ओटी अर्पण करू शकतात. आणि आपण जर घरी ओटी ठेवली, साडी आपण वापरायची, कुणाला द्यायची नाही, म्हणजे पाहुणीन आपण कसं बोलतो, पाहुणीन कुणी आलं की तिला द्यायची नाही, कारण ओटीतली साडी असते ती आपणच वापरायची असते. बाकी खायचे पदार्थ असतात ते आपण स्वतः प्रसाद म्हणून सगळे घरातले मेंबर खाऊ शकतात आणि बाकी बांगड्या वगैरे सगळं आपण वापरू शकतो. होमपुडा आहे हा मंदिरात जर आपण गेलो त्या दिवशी आपण तिथे अर्पण केला तरीही चालेल. होमपुडा जो असतो तो एखाद्या देवीच्या मंदिरात अर्पण करा नंतर गेल्यानंतर, किंवा कुलदेवीला आपण जर गेलो दर्शनाला तिथे सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकतात. तर या पद्धतीने ओटीचं सामान आपण वापरू शकतो आणि ओटी अशा पद्धतीने भरू शकतो. फक्त एवढं सांगेल तुम्हाला, ओटी सगळ्यांनी भरायची आहे, केव्हाही भरा, अष्टमीला भरा, नवमीला भरा, पण नक्कीच देवी आईचा आपण म्हणजे उठायच्या आधी, देवी आई जायच्या आधी या कालावधीमध्ये नक्कीच ओटी सगळ्यांनी भरायची आहे. आपल्या घरातील सगळे विघ्न जे असतात ते दूर होत असतात, म्हणून ही सेवा आपल्याला करायची आहे. अजून एक सांगेल, मणी मंगळसूत्र झाले, जोडवे झाले किंवा पाळणा झाला, या वस्तू तुम्ही सोन्याच्या चांदीच्या देखील घडू शकतात. म्हणजे परिस्थिती असेल तर, नसेल परिस्थिती तर अगदी काळे मणी जरी ठेवले आईच्या ओटीमध्ये, परिस्थिती नसेल, काळे मणी बोलते मी तुम्हाला, ते ठेवले अगदी ते सुद्धा मनापासून स्वीकारतील. फक्त एवढं सांगेल, तुमचा भाव हा खरा पाहिजे. भाव खरा असला ना देवी आई नक्कीच तुमची ओटी स्वीकारत असतात. चला मग सांगितलेली सेवा जी ती देवी आईच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.